पहिला तुमचं म्हणणं काय आहे ते बोला.
अरे पाणी ना, पाणी भरून पाणी पाणी पाणी.
कचरा घालून त्याला काय नाही.
ए शांत जरा.
शांत राहा, शांत.
एक मिनिट. तर मी विजय बच्चे, तहसीलदार, नायब तहसीलदार किंवा पुरवठा निरीक्षण अधिकारी पालघर. माझ्याकडे रेशनचा विषय असतो पूर्ण तालुक्याचा. तर आपला जो बोरशेतीचा जो विषय होता आपल्या गावाचा, त्या संदर्भात सगळ्यांना माहिती आहे काय प्रोसेस झाली काय नाही. तर आता संबंधित दुकानदारांना परत धान्य आलेलं आहे, त्यांना तिकडून मंजुरी आलेली आहे. पण सरपंच आणि तुमच्या गावाने जो प्रस्ताव केलाय गावात यांना धान्य न देण्यात यावं, त्या संदर्भात आम्ही इथं आलो आणि त्या संदर्भात आपलं काय मत आहे हे आपण आम्हाला सांगावं.
बोला आता तुम्ही.
एक जण बोला, एक जण बोला.
बोला बोला बोला, तुम्हाला बोलायचं बोला. तुम्ही बोला, तुम्ही बोला, बोला. मोबाईल त्यांच्याकडे.
आमचं एकच म्हणणं आहे की जिथे वाटप आहे तिथे द्या, नाहीतर आमच्या समाजाचा कोणीतरी इकडे घ्यायचं असेल तर त्यांना द्या, पण आम्हाला तिकडे नको आहे. का आम्हाला जाम त्रास होतो. 3-4 दिवस आमचे एक रेशनिंग साठी जातात घ्यायला. आणि शिव्या पण, टायमिंग नाही त्यांच्याकडे.
धान्य पुरवठ्याच्या मिटिंग किती असतात आठवड्याला?
असं नाही, एक महिन्यातून एखादी मीटिंग असते.
मग अर्धा 10 वाजे 11 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत वाटला की मीटिंग आहे. दुसऱ्या दिवशी गेले का 3-2 दिवसांनी मीटिंग आहे. आहे का नाही बोललो का नाही?
हे त्यांचं नेहमीच कारण.
नेहमीच. मग किती मीटिंग असतात त्या पण आम्हाला सांगून द्या तुम्ही. धान्य पुरवठ्याची मीटिंग किती लावतात?
नाही, मीटिंग काय नसते. मीटिंग महिन्यातून एकच मीटिंग असते. मग दर महिन्याला एकदा मीटिंग असते फक्त.
मग ती महिन्यातून एकच असते. मग ज्या दिवशी रेशनिंग वाटप चालू असतो त्याच दिवशी असते का?
नाही नाही, असं काही नाही. रेशन वाटपाच्या दिवशी वाटप वगैरे झाल्यावर असते.
म्हणजे यांचं म्हणणं काय माहितीये का की तो सांगतो असं यांना बोलतो.
आणि एक अजून एक बोलते.